तिथं ज्यांना पोहता येतं ना त्यांचीच मजा.
हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर बघू शकता तुम्ही पार्ट वन बघितलाच असेल व्हिडिओमध्ये. आता पार्ट टू हा आम्ही चाललो आहे ताम्हिणी घाटामध्ये आणि ताम्हिणी घाट हा खूप सुंदर आहे. तो पहिला पार्ट जो होता तो तुम्ही पार्ट वनमध्ये बघितला होता, त्याचा आजूबाजूचा परिसर. पण हा जो आहे ना हा मेन ताम्हिणी घाट आहे, म्हणजे तिकडे खूप छान आहे, पुढे जाऊन तुम्हाला बघायला मिळेल.
पप्पा मस्ती नको करा, माकडे येते,
हा हा, लाल तोंडाची आहे ते.
हा
कुत्र्यानी येते.
हा, ते ना खायला आणलं होतं, मी बाहेर विसरून गेलो पिशवी.
किती मस्त आहेत ते, किती क्यूट आहेत.
किती आठवण केली तरी.
हे बघ किती आण.
ए दुका याच्यातून जाता ना काचेमध्ये.
ए मम्मी मस्ती, मोबाईल घेऊन जातील.
हा लाल नाही, काच लावलाय ना रे.
मस्ती मस्ती में मजाक नाही.
ते ना खायला नका येऊन जाता ते.
नको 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 नको.
पप्पा
आणि लाल तोंडाची आहे ते, आवडता ते.
ए गु- गुडूला ये, गुडूला.
चला अ, चला.
तर आम्ही पोहोचलो ताम्हिणी घाटाच्या एरियाकडे. आता आम्ही गाडी पार्क केली आणि इथून दोन दीड एक ते दीड किलोमीटरचं ट्रेकिंग करावी लागेल. तर ट्रेक आहे तर पायी पायी जायचं, इकडे गाडी जात नाही आणि पर पर्सन हंड्रेड रुपीज इकडे चार्जेस आहेत. पाण्यात जाण्यासाठी जर तुम्ही हे वा त्यांचं जॅकेट वगैरे वापरत असाल तर टू हंड्रेड रुपीज चार्जेस आहे, हे लक्षात ठेवायचं. कारण इथं चार्जेस पे करावे लागतात पार्किंगच्या ठिकाणी आणि नंतरच ते पुढे जाऊ देतात. आणि पाण्यात उतरायचं असेल तर तुम्हाला तिथे हंड्रेड रुपीज एक्स्ट्रा भरावे लागतील. तर बघा अश अशा पद्धतीने एकदम कच्चा रस्ता आहे हा. क रस्ता असा प्लेन नाही आहे आणि असं एकदम म्हणजे दगडी दगड माती असा चिकट रस्ता आहे, म्हणून जाताना पण थोडंसं सांभाळूनच जायचं. कारण आम्ही जाताना ना पाऊस नव्हता, त्यामुळे ऊन होतं, त्यामुळे आणि सुकं होतं थोडंसं, त्यामुळे पाय सटकला नाही. पण जर जसं जसं पुढे पाऊस सुरू झाला ना तसं तसं पाय आमचे सटकायला लागले होते. त्यामुळे थोडंसं जाताना म्हणजे रिस्क आहे, पण व्यवस्थित तुम्ही जर गेले असं ट्रॅकिंगचे शूज वगैरे घालून तर काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि बघा छान आहे. आता आम्ही एवढे जणं गेलो होतो, मुलं पण मस्त चालली, काही त्रास नाही आहे. असा प्लेन रस्ता आहे, फक्त थोडंसं दगडं वगैरे आहेत. आणि बघा तिथला आजूबाजूचा परिसर बघा किती सुंदर आहे आणि एरिया म्हणजे इतकं छान, निसर्गाची किमयाच वेगळी आहे, खूप सुंदर आहे बघा.
म्हणजे डायरेक्ट मनाला मोहून टाकणारं दृश्य आहे. बघा किती सुंदर असा वॉटरफॉल आहे. आणि वॉटरफॉलमध्ये पाणी म्हणजे पाणी खूप जास्त वाढल्यामुळे ते जाऊ देत नव्हते. जेव्हा पाऊस कमी झाला होता ना तेव्हा आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला, खूप मजा केली या पावसात. कारण पाणी वाढलं ना की ते लोक सगळ्यांना वरती बोलवतात, ते जाऊ देत नाही, रिस्क घेऊ देत नाही. त्यामुळे मग हे पण लक्षात ठेवायचं. आणि बघा तुम्हाला आजूबाजू दिसत असेल लोकांनी जॅकेट वगैरे वेअर केलेले आहेत तिथे. तर तुम्ही तुम्हाला जर काही ॲक्टिव्हिटीज करायच्या असतील तर ते तुम्ही करू शकतात, त्यांची माणसं इथे असतातच. अशा प्रकारे हा एन्जॉय करण्यासाठी वन डे ट्रिप खूप छान आहे.
देखते कितना देर खड़े रह, रह सकता हूँ.
या गा, या गा. मीनाक्षी इकडे बघ, ऋषू.
हा मग उतर उतर, खोल पाण्यात उतर ना, उतर ना, जा. उतर मग, बस बस इथं बस.
बस आता बस, चप आता चप.
हा. आली तर मार काशी.
मारा काशी.
माकल्या तोंडाची.
द्या हो.
माली नको. अरे हिला काय रे यार?
होय.
ए, हिला हिला घ्या, हिला घ्या, हिला घ्या.
प्रज्ञा, चल पक्का. बस झालं, ठेवा आता फोन.
का पाणी कानात जाते.
अगं व्हिडिओ काढते.
हा दगड, हा पुरा दगड आहे.
हा घ्या, महिला घ्या ना भूमीला.
हा भूमीला बघ जा वाटत. भाऊ डायरेक्ट माणूस वाहता वाहता इकडे निघून जातो. आदर एवढं पाणी वाहलं का हे बा.
आजा.
हा माय मास्टर.
व्हिडिओ चालू करा, व्हिडिओ चालू करा.
चला ना.
जा तिकडे मागे सरक.
त्यांचा घ्या, त्यांचा व्हिडिओ घ्या, सोड.
मध्ये जाऊ नका, बंद करा, परत घ्या, चालू करा. आवाज दीदी, पाणी.
खूप सगळ्यांनी एन्जॉय केला, पाण्यामध्ये भि भिजले, खूप छान मजा केली सगळ्यांनी. आता आम्ही रिटर्न जायला निघालो. आता आमचे पार्किंग आहे तिकडे आम्ही जातो आणि सग सर्वजण तिकडे मग चेंज वगैरे करू आणि मग नंतर पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया आम्ही.
तर आम्ही किती छान जागेवरती बसलोय हे बघा, किती सुंदर असं नजारा आहे.
तुम्हाला
हे बघा, हे आमच्या गाड्या लागल्यात, ही आमची गाडी, ही मामाची गाडी आणि हे बघा,
हा, त्यांना तिकडे बसवा.
हिला तर तुम्ही ओळखतच असाल, आतापर्यंत ब्लॉग हीच बनवते. हे बघा, ब- आम्ही बनवतोय भेळ.
अहो.
सगळे बघा कसे चटाईवरती बसलेले आहेत.
हा, ते बा म्हणून तिकडे.
मी इकडे उभा आहे, फक्त व्हिडिओ बनवतोय. आणि हे बघा किती सुंदर नजारा आहे.
ए गुड्डू इकडे बघ, गुड्डू इकडे बघ. आ कुठे आली तू, कुठे आली? ये चल, आम्ही बघ सगळे मस्त भेळ खातोय बघ, बघू शकतात. सगळ्यांना भूक लागली आहे, त्यामुळे सगळे भेळ खायला बसलेत. हा याला बेटा मग मसालावाला भेळ खा ना, काही प्रॉब्लेम नाही. तू खा, जा तिकडे पप्पांजवळ जा. सगळ्यांना भूक लागली आहे, त्यामुळे सगळे भेळ खायला बसलेत.
बघू शकता गाईस तुम्ही, भेळच्या समोर जे बसले त्यांनी सगळी भेळ संपवली आहे.
चालेल, आम्हाला बोललं तरी आम्हाला काही नाही फरक पडत.
भरपूर होती, सगळी संपली.
पाच मिनिटं अगोदरही भरलेले होतं.
ओय कार्टन ना तुम्ही.
अशा प्रकारे छान एन्जॉय केला आम्ही. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि प्लीज व्हिडिओला लाई लाईक करत चला, कारण व्हिडिओ तर खूप जणं बघतात पण लाईक करायला कंजूशी का करतात काय माहिती. तर म्हणून प्लीज लाईक करत जा व्हिडिओला आणि तुम्हीही व्हिडिओचा आनंद घेत जा, म्हणजे आम्हालाही तेवढं मोटिवेशन मिळेल नवीन नवीन तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायला. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.